मोदींच्या मंत्रिमंडळाचा विस्तार झाला. त्यानंतर सोमवारी रात्री मंत्र्यांचे खातेवाटप झाले. महाराष्ट्रातून मोदींनी मंत्रिमंडळात सहा जणांचा समावेश केला. त्यात पियुष गोयल वाणिज्य, नितीन गडकरी रस्ते वाहतूक या दोघांना कॅबिनेट मंत्रिपद दिलं. राज्यमंत्री असलेल्या रक्षा खडसे यांना क्रीडा, प्रतापराव जाधव यांना आयुष तर रामदास आठवले यांना सामाजिक न्याय, तर पुणे लोकसभा मतदारसंघातील खासदार मुरलीधर मोहोळ यांना सहकार खातं देण्यात आलं. पुणे महानगरपालिकेतून सरळ संसदेत पोहोचलेले मुरलीधर मोहोळ यांना सहकार खाते देण्यामागे भाजपची मोठी खेळी आहे. पश्चिम महाराष्ट्रातील मराठा चेहऱ्यावरती डाव खेळताना भाजपचं लक्ष सहकाराकडे असल्याची चर्चा सुरू आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रावरती शरद पवार आणि अजित पवार यांचं वर्चस्व आहे. हे वर्चस्व मोडण्यासाठी मुरलीधर मोहोळ यांची निवड केल्याचं समजतंय.